नमस्कार, आज आपण एका महत्त्वाच्या भरतीबद्दल माहिती घेणार आहोत. C S I R N I O म्हणजे National Institute of Oceanography Mumbai ही एक खूप प्रतिष्ठित सरकारी संस्था आहे आणि इथे शिकाऊ उमेदवारीची म्हणजे अप्रेंटिसशिपची एक संधी आलेली आहे. चला तर मग ह्या भरतीची संपूर्ण माहिती सोप्या भाषेत समजून घेऊया. सगळ्यात आधी एक गोष्ट स्पष्ट करतो. आपण जी काही माहिती इथे बघणार आहोत ती पूर्णपणे त्यांच्या ऑफिशियल पीडीएफ नोटिफिकेशनवर आधारित आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट शंभर टक्के खरी आणि विश्वासार्ह आहे, यात काही शंका नाही. तर एकूण जागा किती आहेत? एकूण चौदा जागांसाठी ही भरती आहे. आता जागा कमी वाटत असल्या तरी जे उमेदवार नवीन आहेत, ज्यांनी नुकतंच शिक्षण पूर्ण केलंय, त्यांच्यासाठी अनुभवाची सुरुवात करण्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मग सर्वात आधी आपण या भरतीची ओळख करून घेऊया. ही संस्था नेमकी आहे तरी काय? तर बघा, C S I R N I O ही एक राष्ट्रीय संशोधन संस्था आहे, जी थेट भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते. म्हणजे एका खूप मोठ्या आणि महत्त्वाच्या संस्थेत काम करण्याचीही संधी आहे. इथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची आहे. ही कायमस्वरूपी नोकरी नाही. हे एक वर्षाचं अप्रेंटिसशिप ट्रेनिंग आहे, जे शिकाऊ उमेदवारी कायदा एकोणीसशे एकसष्टनुसार दिलं जातं. म्हणजे हे एक प्रशिक्षण आहे, परमनंट जॉब नाही. हा मुद्दा स्पष्ट असायला हवा. चला, आता पुढे जाऊया आणि पदांचा तपशील बघूया. म्हणजे कोणती पदं आहेत, किती जागा आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं मानधन म्हणजे स्टायपेंड किती मिळणार आहे. यामध्ये प्रामुख्याने दोन प्रकारची पदं आहेत. पहिला आहे टेक्निशियन अप्रेंटिस, नावाप्रमाणेच यासाठी डिप्लोमा आवश्यक आहे आणि दुसरा आहे ग्रॅज्युएट अप्रेंटिस, ज्यासाठी पदवी म्हणजे डिग्री असणं गरजेचं आहे. सोपं आहे, डिप्लोमा आणि डिग्री. आता ह्या टेबलकडे लक्ष द्या. इथे सगळा तपशील दिला आहे. टेक्निशियन अप्रेंटिस म्हणजे ज्यांच्याकडे डिप्लोमा आहे त्यांच्यासाठी इंजिनिअरिंगच्या वेगवेगळ्या शाखांमध्ये जागा आहेत आणि त्यांना दरमहा आठ हजार रुपये स्टायपेंड मिळेल. आणि जे ग्रॅज्युएट अप्रेंटिस आहेत त्यांच्यासाठी ओशनोग्राफी आणि जनरल ॲडमिनिस्ट्रेशन यांसारख्या पदांसाठी जागा असून त्यांना दरमहा नऊ हजार रुपये स्टायपेंड दिला जाईल. ओके, आता आपण ह्या भरती प्रक्रियेतल्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळतोय, तो म्हणजे पात्रतेचे नियम. माझी सगळ्यांना सूचना आहे की इथला प्रत्येक नियम अगदी काळजीपूर्वक ऐका आणि समजून घ्या, कारण एका लहानशा चुकीमुळे सुद्धा उमेदवारी रद्द होऊ शकते. त्यामुळे इथे अजिबात चूक करायची नाही. तर मग प्रश्न हा आहे की या संधीसाठी कोण पात्र आहे? चला, एक एक करून सगळे नियम तपासूया, म्हणजे आपल्याला कळेल की आपण यासाठी अर्ज करू शकतो की नाही. ही अट सगळ्यात महत्त्वाची आहे, त्यामुळे नीट लक्ष द्या. फक्त आणि फक्त तेच उमेदवार अर्ज करू शकतात ज्यांनी आपली डिग्री किंवा डिप्लोमा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस किंवा दोन हजार पंचवीस या चार वर्षांपैकी कोणत्याही एका वर्षात पास केली आहे. मी पुन्हा सांगतो, दोन हजार बावीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत या आधी किंवा नंतर पास झालेले उमेदवार यासाठी पात्र नाहीत. आणखी एक महत्त्वाची सूचना.
ज्या उमेदवारांना एक वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कामाचा अनुभव आहे, ते यासाठी अर्ज करू शकत नाहीत. त्याचबरोबर ज्यांनी याआधी कुठेही अप्रेंटिसशिप केलेली आहे, ते सुद्धा अपात्र ठरतील. ही संधी पूर्णपणे फ्रेशर्ससाठी आहे. आता वयोमर्यादेबद्दल बोलूया. टेक्निशियन अप्रेंटिससाठी वयाची अट आहे अठरा ते चोवीस वर्षे आणि ग्रॅज्युएट अप्रेंटिससाठी आहे एकवीस ते सव्वीस वर्षे. अर्थात जे उमेदवार आरक्षित प्रवर्गात येतात, जसं की S C, S T, O B C आणि पी डब्ल्यू बी डी, त्यांना सरकारी नियमानुसार वयामध्ये सवलत दिली जाईल. त्याचा तपशील स्क्रीनवर दिलेला आहे. तर पात्रतेचे सगळे नियम आपण समजून घेतले. आता पुढचा प्रश्न येतो की निवड कशी होणार, म्हणजे सिलेक्शन प्रोसेस काय आहे? तर चला तेही पाहूया. आणि चांगली गोष्ट ही आहे की ही प्रक्रिया खूप सोपी आहे. या भरतीसाठी कोणतीही लेखी परीक्षा नाहीये. निवड थेट मुलाखतीद्वारे म्हणजे वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे होणार आहे. आता वॉक इन इंटरव्ह्यू म्हणजे काय? तर याचा अर्थ असा की आपल्याला आधी कोणताही ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करायचा नाहीये. थेट मुलाखतीच्या दिवशी ठरलेल्या वेळेला सगळ्या कागदपत्रांसोबत दिलेल्या पत्त्यावर हजर राहायचंय. मुलाखतीची तारीख आणि वेळ सर्वांनी नीट नोंदवून घ्या. तारीख आहे आठ जानेवारी दोन हजार सव्वीस. रिपोर्टिंगची वेळ आहे सकाळी नऊ वाजता. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सकाळी दहा वाजल्यानंतर कोणालाही आतमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. त्यामुळे वेळेवर पोचणं खूप महत्त्वाचं आहे. पत्ता आहे C S I R N I O, Andheri पश्चिम, मुंबई. आता पुढचा महत्त्वाचा टप्पा, मुलाखतीला जाताना कोणती कागदपत्र सोबत घेऊन जायची आहेत. माझी एक सूचना आहे की याची एक चेकलिस्टच बनवा, म्हणजे ऐनवेळी कोणतंही महत्त्वाचं डॉक्युमेंट विसरलं जाणार नाही. तर बघा, आपल्याला आपली सगळी मूळ कागदपत्र म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्यांच्या दोन सेल्फ अटेस्टेड प्रती म्हणजे झेरॉक्स कॉपी सोबत न्यायच्या आहेत. यासोबतच आधार कार्ड, जात प्रमाणपत्र आणि पासपोर्ट साईज फोटो लागतील. पण या सगळ्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचं आहे नॅट्स पोर्टलवरचं रजिस्ट्रेशन. नॅट्स म्हणजे नॅशनल अप्रेंटिसशिप ट्रेनिंग स्कीम. या पोर्टलवरचा नोंदणी I D तुमच्याकडे असणं बंधनकारक आहे. त्याशिवाय मुलाखत देता येणार नाही, हे लक्षात ठेवा. चला, आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. इथे आपण काही महत्त्वाच्या सूचना पाहणार आहोत, ज्याकडे अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, जरी निवड प्रक्रिया थेट मुलाखतीची असली तरी जर मुलाखतीसाठी खूप जास्त उमेदवार आले तर गर्दी कमी करण्यासाठी संस्था एक छोटीशी लेखी परीक्षा घेऊ शकते. ही एक शक्यता आहे, त्यामुळे याची मानसिक तयारी ठेवा. आणि ही ही सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे. हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर C S I R N I ओमध्ये कायमस्वरूपी नोकरी मिळेल याची कोणतीही गॅरंटी किंवा हमी नाही. मी पुन्हा एकदा स्पष्ट करतो, हा एक वर्षाचा प्रशिक्षण कार्यक्रम आहे, कायमची नोकरी नाही.
या व्यतिरिक्त आणखी दोन गोष्टी. पहिली म्हणजे निवड झालेल्या उमेदवारांना संस्थेतर्फे हॉस्टेल किंवा राहण्याची कोणतीही सोय केली जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर अर्जदाराने दिलेली माहिती किंवा कागदपत्र खोटी आहेत असं आढळलं तर उमेदवारी कोणत्याही क्षणी रद्द केली जाईल. शेवटी या भरती प्रक्रियेशी संबंधित कोणतीही नवीन अपडेट किंवा बदल झाल्यास ती माहिती फक्त आणि फक्त त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजे W W W dot N I O dot R E S dot इनवरच मिळेल. त्यामुळे नियमितपणे ही वेबसाईट तपासत राहणं महत्त्वाचं आहे. सर्वांना या संधीसाठी खूप खूप शुभेच्छा.